Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील पाळधी येथे जळगावहून छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झालाय. वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने चारचाकी थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या चहाच्या टपरीत घुसल्याची घटना घडली. या अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार दुसऱ्या वाहनाला वाचवण्याच्या प्रयत्नात चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचे सांगितले जात आहे. अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली होती. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान जळगाव ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील पाळधी परिसरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्यामुळे वारंवार अपघात होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. या पार्श्वभूमीवर संतप्त नागरिकांनी महामार्गावर तब्बल 4.5 तास रस्ता रोको आंदोलन केले. अतिक्रमण तातडीने हटवावे तसेच गतिरोधकांबाबत योग्य निर्णय घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. तर रस्ता रोको आंदोलन करणाऱ्या आंदोलकांची समजूत काढण्यासाठी जामनेर तहसील कार्यालयाचे तहसीलदार नानासाहेब आगळे आणि पोलीस अधिकाऱ्यांनी हस्तक्षेप केला. प्रशासनाकडून आंदोलकांच्या मागण्या मान्य करण्यात आल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले असून घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
तेवढ्या मध्ये जर नाही घालून राहिला.
त्याच्या पत्नीला तुम्ही त्यांनाच विचारा, तुम्हाला काय काय न्याय पाहिजे का अतिक्रमण पाहिजे का काय पाहिजे तुम्हाला? आम्ही नाही काही सांगू शकत. या अतिक्रमण तर
शासनाचं काम आहे ना, हो. इथं काम शासनाचं आहे ना. हे काम तर शासनाचं काम आहे ना, अतिक्रमण काढणे शासनाचं काम आहे, PWचं काम आहे.
रोज रोज काय नेमकी समस्या येते तुम्हाला जायचं?
वाहन जोरात राहता, जीव घाबरतो.
हां. हां, रस्ता क्रॉस कसा करता तुम्ही रोज?
सर लोक थांबता, गाड्या पाहून इकडून तिकडून जाणं पडतं, गाड्या खूप जोरात राहता.
हां. हां, अपघात होण्याची भीती राहते रोज.
हो, अपघात होण्याची भीती राहते.
हां, मग काय वाटतं बुवा, याच्याकडं वरिष्ठ नेत्यांनी लक्ष दिलं पाहिजे याकडे?
हो, लक्ष दिलं पाहिजे. स्पीड ब्रेकर बसवले पाहिजे गाडी.
हां, ठीक.
प्रत्येकाच्या शाळेतले मुलं वापरतात प्रत्येक गावाचे. पहिल्यापासून 1980पासून ही समस्या आहे गावाची. तर आम्हाला चारही बाजूने ब्रेकर पाहिजे, पहिला मेन मुद्दा तर, कारण प्रत्येक नागरिकाच्या घरातले मुलं शाळेत ये जा करता हो. आजपर्यंत अनेक निवेदनं दिले, अनेक रस्ता रोको झाले, पण आजपर्यंत नुसते हे विषय हा कोणीही लक्ष देत नाही आजपर्यंत.
कोणीच लक्ष देत नाही.
चारी बाजूनं अतिक्रमण निघाले पाहिजे आणि चारी बाजूनं ब्रेकर पाहिजे मेन. आणि हात भट्ट्याचे दारू सट्टे पत्ते गावामध्ये महापूर चालतो. पौर पोलीस स्टेशन PSI ते हे हप्ते खाऊन सनी, आणि जो माणसानं आवाज उठवला ज्या तरुणानं 2 नंबर धंद्याविषयी, हे पौर पोलीस स्टेशन त्यांना दबनीत घेऊन सनी त्यांच्यावर केस नोंदण्याच्या धमक्या देतात आमच्यावर हे पौर पोलीस स्टेशन आणि PSI.
अच्छा. हां हां,
हां, हे एक नंबर तर नालायक पोलीस स्टेशन आहे. हप्ते खाता PS मागेही भील समाजाच्या पोरां
या सर्व संबंधी तुम्ही ग्रामसेवक किंवा सरपंचाला सगळं सांगितलं होतं का?
हा सर्व काही निवेदनं दिले त्यांच्याकडे. पोलीस स्टेशनला मग हे पत्रव्यवहार चालूच राहता. पोलीस काय म्हणतात, तुले काय पडली, तुले काय पडली, नाही तर तुले जेलमध्ये टाकून देऊ, असं पौर पोलीस स्टेशन म्हणतं. हा म्हणजे ते जे ना आवाज उठवला हे दोन हा ते आमच्यावर गुन्हे दाखल करायचा धमक्या देता, जेलमध्ये टाकू, नाही तर मग तू हे काही करून टाकू.
त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल.
म्हणजे पोलीस स्टेशन PSI पासून उपनिरीक्षक SP सुद्धा हप्ता जातो मंत्रालयाला सर्व.
वरिष्ठ नेत्यांनी याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
हा वरिष्ठ नेत्यांना याच्या आता 35 वर्ष झाले आम्ही गिरीश भाऊंना निवडून देत आहे. गिरीश भाऊ सुद्धा आता जामनेरमध्ये बी 2 नंबरचे धंदे आडमाप चालतात ते जामनेरमध्ये सुद्धा. हा पहिले हा संतोष बंडू करवंदे.
ठीक आहे, नाव सांगा आपलं, नाव सांगा ना.
बरोबर.
विद्यार्थ्यांना नेमके काय अडचणी येत आहेत आणि कधीपासून आपण पाठपुरावा करतो?
मी कदनाईक माध्यमिक विद्यालय पाळधी मुख्याध्यापक म्हणून काम पाहतोय. मी बऱ्याच वर्षापासून आमच्यासाठी ही समस्या आहे. 2023पासून आम्ही याचा पाठपुरावा करतोय की या ठिकाणी स्पीड ब्रेकर असावे, कारण पहूर जळगावकडून येणाऱ्या गाड्या आणि औरंगाबादहून येणाऱ्या गाड्या खूपच वेगात येतात. शासनाचं जे धोरण आहे की स्पीड ब्रेकर नको, ते अतिशय चुकीचं आहे. शेवटी आपला जीव महत्त्वाचा आहे. जरी तुम्हाला वेग महत्त्वाचा वाटत असला तरी जीव महत्त्वाचा आहे. आम्हाला दररोज शाळेतील मुलांना या ठिकाणून ये जा करण्यासाठी 2 शिक्षकांची नियुक्ती करावी लागते. 2 शिक्षक इथे कायम मुलं शाळा सुटल्यानंतर या ठिकाणी थांबतात. माझी शासनाला विनंती आहे, आम्ही वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे, लेखी निवेदन दिलेलं आहे शासनाला, कलेक्टर साहेबांपर्यंत पत्र दिलेलं आहे की या ठिकाणी स्पीड ब्रेकरची अत्यंत आवश्यकता आहे. आजची जी दुर्घटना घडली खरोखर ही अतिशय दुर्दैवी आहे. शासनाने आपले नियम बाजूला सारून ज्या ठिकाणी आवश्यक आहेत त्या ठिकाणी निश्चित स्पीड ब्रेकर बसवावे की जेणेकरून वाहनांचा वेग कमी होईल आणि आमचे मुलंही सुरक्षित राहतील आणि गावातील नागरिकांनाही त्याचा त्रास होणार नाही. ही मागणी आम्ही बऱ्याच वर्षापासून केलेली आहे.
सरकारच्या दुर्लक्षामुळेच आजचा बळी गेला असं वाटतं.
हो, गव्हर्नमेंटने जे धोरण ठरवलेलं आहे ते चुकीचं आहे. गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे, आम्ही जेव्हा साहेबांकडे गेले संबंधित अधिकाऱ्यांकडे, तेव्हा त्यांनी आम्हाला सूचना केली की बाबा सर स्पीड ब्रेकर देता येत नाही. मी त्यांना सरळ सांगितलं, हे तुमचे जे स्पीड ब्रेकर देता येत नाही हा जो नियम आहे याच्यात कुठेतरी तुम्ही अपवाद ठेवा. सर्वच ठिकाणी जर अशा गोष्टी घडल्या, जर त्यापासून जर जीवितहानी होते तर तुमच्या ह्या नियमाला तुम्ही बाजूला सारा. स्पीड कमी करणं म्हणजे काही फार मोठी प्रगती रोखल्या जाईल अशातला भाग नाही आहे. तर त्यासाठी निश्चित शासनाने याचा गंभीरपणे विचार करावा. आजचा बळी हा शासनाच्या
करते पण
नाकर्तेपणामुळे, दुर्लक्षामुळे झालेला आहे मी निश्चित सांगू शकतो. कारण मी स्वतः मुख्याध्यापक म्हणून विद्यार्थ्यांची सुरक्षा म्हणून गावातील सरपंच आणि इतरांनीसुद्धा बऱ्याच वेळा वेळोवेळी या संदर्भात शासनाला निवेदन दिलेलं आहे, मात्र त्याचा अजून कोणताही पाठपुरावा झालेला नाही.
ठीक. कधीपासून तुम्ही पाठपुरावा करताय आणि अधिकाऱ्यांकडनं काय सांगण्यात येतं नेमकं?
गेल्या 2023पासून आम्ही ह्या रस्त्यासाठी पाठपुरावा करतोय की 2023पासून सलग ज्यावेळेस हायवे झाला तेव्हापासून इथे अपघात होत आहेत.
हां.
ही एक चौफुली आणि मुख्य बसस्थानक या दोन ठिकाणी अपघात होत आहेत दरवेळोवेळी. यानंतर आम्ही जळगावच्या नाहीच्या ऑफिसला गेलो, पण तिथून आम्हाला असं मिळालं की हा जो रस्ता आहे जळगावपासून इकडे बाहेरचा, तर त्याचा रस्ता जो आहे तो जालन्याच्या नाही ऑफिसशी संबंधित आहे.
हां. संभाजी. हां.
मग तिथून आम्हाला त्यांचा जो कामेकर म्हणून ज्युनियर इंजिनियर आहे त्यांचा नंबर मिळाला.
हां.
आम्ही त्यांना फोन केला की सर असा असा विषय आहे की इथे अपघात होत आहे, पण तुम्ही काहीतरी एक स्पीड रोखण्यासाठी काहीतरी एक यंत्रणा बसवा, रबर स्ट्रीप असेल किंवा प्लास्टिकचे ब्लॉक असेल ते बसवा.
हां. हां.
पण त्यांनी सांगितलं ठीक आहे, आम्ही वरती लेवलवर बोलतो म्हणे. त्यांची काहीतरी सप्ताह सुरक्षाची एक मिटिंग असते, त्या मिटिंगमध्ये आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये हा मुद्दा मांडू असं त्यांनी आम्हाला त्यावेळी सांगितलं.
सडक सडक.
त्यानंतर जवळपास 6 महिन्यानंतर आम्ही त्यांना परत सांगितलं की सर तुमचं अजूनपर्यंत मिटिंग झाली नाही का?
हां.
तर त्यांनी सांगितलं की अजूनपर्यंत आमची मिटिंग झाली नाही. त्यानंतर आम्ही पहूर पोलीस स्टेशनला निवेदन दिलं की या ठिकाणी अपघात होत आहेत, वारंवार अपघात होत आहेत, तर तुम्ही तुमच्या लेवलवर एक तुमचा अहवाल देऊन की बुवा या ठिकाणी अपघात क्षेत्र असून या ठिकाणी यंत्रणा बसवावी असं तुम्ही त्यांनी अहवाल द्यावा अशी आम्ही त्यांना विनंती केली.
हां. हां.
त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला पाळधी ग्रामपंचायत, नाचणखेडा ग्रामपंचायत, भराडी ग्रामपंचायत, त्याच्यानंतर सोनाळा ग्रामपंचायत, जवळपास 5-6 ग्रामपंचायतचे आम्ही पत्र घेतले की या ठिकाणी आमच्या गावातली मुलं ये जा करतात, शिक्षणासाठी ये जा करतात, अपघात वारंवार घडत असतात, येणाऱ्या भविष्यात जीवितहानी होऊ नये यासाठी तुम्ही काहीतरी एक यंत्रणा बसवावी म्हणून आम्ही त्या पद्धतीनं एक निवेदन ग्रामस्थांच्या वतीनं पहूर पोलीस स्टेशनला दिलं. त्यानंतर पहूर पोलीस स्टेशनने तिथं अहवाल तयार केला की सदरील जे क्षेत्र आहे ते अपघात क्षेत्र असून या ठिकाणी वर्दळीचा भाग असतो, सकाळ संध्याकाळ या ठिकाणी गर्दी असते, लहान मुलं येतात जातात, तर तुम्ही त्या लेवलवर त्या ठिकाणी काहीतरी बसवा. त्याच्यानंतर कामेकर साहेबांना ते पत्र दिलं. कामेकर साहेबांनी सांगितलं ठीक आहे आम्ही करतो करतो करतो, त्यात 6 महिने निघून गेले. त्याच्यानंतर नोव्हेंबर महिन्यात आम्ही स्वतः गिरीश भाऊंचे जे PA Deepak Tayde यांच्याशी बोलणं झालं, त्यांनी तिथून फोन केला, त्यांनी सांगितलं की डिसेंबर अखेरपर्यंत आम्ही या ठिकाणी यंत्रणा बसवतो, परंतु त्यांनी अद्यापही यंत्रणा बसवली नाही. मी त्यांना फोनवर जरी सांगितलं, म्हटलं सर तुम्हाला आज जर याची हे होत नसेल जाणीव, तर तुम्हाला जाणीव मला असं वाटतंय की तुम्ही ज्यावेळेस एखादा बळी जाईल त्यावेळेस तुमच्या सरकारला किंवा तुमच्या ऑफिसला याची जाणीव होईल असं मी त्यांना फोनवर सुद्धा सांगितलेलं होतं. तर त्यांनी सांगितलं नाही नाही असं होऊ देणार नाही, आम्ही यंत्रणा बसवू. परंतु शेवटी जेव्हा बळी गेला तेव्हा त्यांचा नाकर्तेपणा आज या ठिकाणी उघड झालेला आहे.
हां.
म्हणजे सरकारचं धोरण तर नाकर्तेपणाचं झालंच, परंतु जे ऑफिस आहे नॅशनल अथॉरिटी ऑफ इंडियाचं त्यांचासुद्धा नाकर्तेपणा आज या ठिकाणी दिसून आला. फक्त त्यांना एकच घ्यायचं आहे, त्यांना त्यांच्या पैशाशी मतलब आहे, त्यांना लोकांच्या जीवाची पर्वा नाही, हे आज या ठिकाणी सिद्ध झालं आहे. म्हणून हा जो बळी गेला आहे हा परिपूर्ण मित्र म्हणेल की जो रोड कॉन्ट्रॅक्टर आहे नाहीचा, त्यांच्यामुळेच हा बळी गेला आहे असं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
नाव सांगा. नाव सांगा.
माझं नाव ईश्वर चोरडिया.
सर, आता हा जो रस्ता रुंदीकरणाचा कार्यक्रम हे झालेला आहे, याच्यात रस्ता रुंदीकरण झालेलं आहे. गावाच्या याच्यानुसार याचं जळगाव संभाजीनगर हायवेवर असलेलं पाळधी गाव, इथं अनेक भरपूर वर्ष झाले रस्ता रुंदीकरणाला, परंतु इथं अतिक्रमण अतिप्रमाणात आहे. इथून इकडं शाळा आहे, शाळेतून येणारे लहान मुलं वर्दळ करतात. प्रत्येकाची इथं मुलं आहे, तिथून येणारा शेतकरी ये जा करतो. हा मेन चौक आहे, तरी इथं अनेक प्रमाणात ॲक्सिडेंट होतात, लहान मोठ्या प्रमाणात. त्याही आजही ॲक्सिडेंट झाला, त्याच्यात 3 जण कोणी जखमी आहे आणि कोणी गेलं आहे, ऑन the spot गेला आहे. ह्याच्या पहिले आम्ही साधारण 4 वर्षा पहिले 2022मध्ये नितीनजी गडकरी साहेबांना निवेदन दिलेलं होतं की आम्हाला हे अतिक्रमण मोकळं करून जो PWDचा मॅप आहे त्यानुसार ही चौकुली करून द्या, जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होणार नाही, ॲक्सिडेंटचे प्रमाण कमी होतील. तो आम्ही ग्रामपंचायतच्या लेटरनुसार दिलेला आहे, परंतु त्याचा आम्हाला काही याच्यावर कारवाई झालेली नाही, जसंच्या तसं आहे. त्यानंतर आम्ही पुन्हा 2024मध्ये ॲक्सिडेंट झाला तेव्हासुद्धा आम्ही लेखी स्वरूपात ग्रामपंचायत, police, collector office, PWD विभाग यांना प्रत्येकाला एक एक अर्ज दिलेला आहे लेखी स्वरूपात. त्याच्या बातम्यासुद्धा लावलेल्या आहेत, त्या बातम्यांचा सुद्धा काही आम्हाला निरसन भेटलेलं नाही. आणि हा जसा तसा अतिक्रमण आहे. मग सरकार इतकं अंध आहे का की त्यांना दिसत नाही का, ग्रामपंचायतला दिसत नाही का? इथं सरपंचसुद्धा नाही आहेत. मग आमची मागणी एकच आहे की इथलं जो अतिक्रमण आहे ते पूर्ण मोकळं करावं, जेणेकरून आणि त्यासोबत गतिरोधक राहावं, जेणेकरून सगळ्यांची सुरक्षितता राहील.
आजचा जो अपघात झाला तो सरकार
आणि आमचा जो व्यक्ती मेलेला आहे तो आमच्या भावकीतला आहे, जो मेलेला आहे त्याला न्याय मिळावा. तो गरीब घरातला आहे सर, ते काय आज त्याला ठेवून दिला जाईल, तो चालला जाईल, परंतु त्याच्या घरच्यांना जो होणार आहे, त्यांच्यावर अत्याचार आहे, त्याला कोण न्याय देणार? तो न्याय मिळाला पाहिजे, आमची मागणी.
सरकारच्या निष्काळजीपणामुळे अपघात झाला आणि
हो, सरकारच्या निष्काळजीपणामुळे, कारण अतिक्रमण हे सगळ्यांच्या डोळ्यांना दिसतं सर, सगळ्यांच्या डोळ्यांना दिसतं. जर सरकारला ते दिसत नसेल.
आता काय मागणी आपली, कठोर मागणी काय?
आमची कठोर मागणी एकच आहे की इथं गतिरोधक बसणे, इथलं जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण होऊन इथं व्यवस्थित पाचचारी पूल तयार करणे, व्यवस्थित रस्ता करणे, म्हणजे जेणेकरून मुलं वापरतील, आणि अतिक्रमण आत्ताच्या आत्ता तात्काळ हटवून गतिरोधक बसवणे, आणि ज्या आपल्या हायवेच्या नियमांच्या पाट्या आहेत त्या सगळ्यांना दिसतील, वाहनांना दिसतील अशाप्रमाणे बसवणे ही आमची मागणी आहे. जोपर्यंत ही मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत इथून एकही ग्रामस्थ उठणार नाही.
नाव सांगा.
माझं नाव सुमेरसिंग देवमन परदेशी, राहणार पाळधी.
अजून कोणी?
झालेल्या घटनेमध्ये
अरे 2 मिनिटं शांत व्हा.
सकाळी जी घटना झालेली आहे ती उत्तम भीमसिंग परदेशी म्हणून पण सरकारचे निष्काळजीपणे हा जो कृत्य झालेला आहे, सरकारने याच्यावर काळजी घेणे व अतिक्रमण गतिरोधक खूप गरजेचे आहे. कारण खूप वर्षापासून हे जे चाललंय याच्यावर कोणी लक्षच देत नाही, ना ग्रामपंचायत देते ना कोणताच अधिकारी इथं लक्ष देत नाही. इथं अतिक्रमण तर झालंच पाहिजे, काढलंच पाहिजे आणि गतिरोधकची पण आम्हाला तेवढी मागणी आहे. तोपर्यंत आमचे ग्रामस्थ इथून उठणार नाही आहे.
अपघात कसा घडला?
तो अपघात हा इथं समोरून हाय स्पीड आहे, रोड जो हाय स्पीड आहे, ते इथं समोरच्याला दिसलं नाही.
अपघात कसा घडला?
काय झालं, इथून गाडीमध्ये आले ना, कारण इथं गतिरोधकच नाही आहे, तर गाडी जोरात येणारच आहे. आणि शाळेतले मुलं इथनं जाता येतात आणि इथं समोरच्याला पब्लिकला दिसत नाही की गाव आहे का चौफुली आहे का. आणि रोड जो आहे इथं सरकारने काळजी घ्यायलाच पाहिजे, इथं येऊन सनी बघायला पाहिजे. गावातले सदस्य पण एक वेळेस नाही चार वेळेस आम्ही नोटीस देऊन बसलोय, मग हे सरकार करते काय? जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत हे आमची पब्लिक इथून जाणार नाही. आमच्या माणसाला न्याय मिळालाच पाहिजे, कारण त्याच्या घरी तो एकच होता कमवणारा, बाकी त्याच्या घरात ते शाळा शिकणारा पोरगा आहे, त्याच्या घरी मदत झाली पाहिजे. सरकारने काळजी घ्यावी. नम्र विनंती. जय हिंद.
याच्यामध्ये पाठपुरावा आपण
महत्वाचं काम आमचं हे पण आहे सर, खूप महत्वाचं आहे. त्यात झालंच पाहिजे सर. 4 वर्षापासून झालं नाही सर, त्यात झालं पाहिजे. काम झाल्यावर सर, काम झाल्यावर सहकार्य नक्की होईल. काम झाल्यावर सहकार्य नक्की होईल.
सरांना यावं लागतं इथं सिटी पोलीस सारखं ते हात देता गाड्यांना सर लोक इथं.
हो दादा, आम्हाला कामाशी काय नाही घेणं देणं, फक्त या माणसाला न्याय भेटायला पाहिजे बस.
नाही साहेब, आजच व्हायला पाहिजे.
रोज संध्याकाळी दोन्ही बाजूला सर्व उभे राहतात, इकडून एक तिकडून एक. 4 वर्ष झाले निवेदन देऊन सनी कलेक्टर साहेबांले. मग आता किती दिवस सहकार्य करायला पाहिजे?
कोई का जो बोलेगा ना तो डायरेक्ट उनको फटका मारकर डायरेक्ट बाहर काढ दूंगा.
नाही, माझं काय मत आहे थोडंसं बघा, मी आता सगळ्या बाबी तुमच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत.
वो साहब को जो बोलना बोलना दो, उनके हिसाब से बोलना बोला मत कभी.
तुम्ही बघा, प्रशासनाला तुम्ही सहकार्य करा एवढंच त्याच्याबाबत दिलेलं आहे त्यांनी. आलं लक्षात? फक्त आता ऐका, तर आपल्या या रास्ता रोकोच्या अनुषंगाने जी काही घटना या ठिकाणी झालेली आहे, निश्चितच दुर्दैवी आहे घटना, परंतु आपल्याला आता त्याच्यामध्ये मार्ग काढून आपल्याला त्याच्यामध्ये पुढे जावं लागेल. माझी या निमित्ताने तालुका प्रशासनाच्या वतीने, आमच्या सर्वांच्या वतीने आपल्याला एक विनंती आहे की आता हा रास्ता रोकोचं जे आपलं आंदोलन आहे ते आपण स्थगित करावं. या सर्व गोष्टींचा पाठपुरावा करून प्रशासन म्हणून आपण तुमच्या गावकऱ्यांच्या सदैव आम्ही पाठीशीच आहोत आणि या सर्व गोष्टी आपण या पद्धतीने पूर्ण करून घेणार आहोत.
ही काय पाहून गाडी उतरून.
तुमच्याकडून ऐका, तुमच्याकडून ती निवेदनाच्या स्वरूपात आपण मागणी घेऊ. आगार व्यवस्थापकांना त्या पद्धतीने आपण इथं बस स्टॉप तयार करण्याच्या संदर्भातही निवेदन आपण देऊ. चालेल. बघा, आता माझी या निमित्ताने सर्वांना विनंती आहे, आव्हान आहे की आता आपण आपलं हे रास्ता रोको आंदोलन कृपया स्थगित करू.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.